नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ.
आणि त्यातमध्ये स्टीम उतारले,
बघू शकता तूप इथं कडते.
एवढा का ना माऊली
ए उचलून ठेवा का ते सगळं.
काय
आणि तुम्हाला ऑर्डर माहिती, पन्नास किलोची ऑर्डर आली आम्हाला काल. तुम्हाला व्हिडिओ टाकला. असं पावशर, अर्धा किलो, पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम असं पेढा आम्ही तयार केलेले आम्हाला. आणि इथं पण भरपूर पेढे जाते. एकंदरीत असं आहे. आणि इथं आम्ही काय वड्या केल्या, दाखव ग वड्या केल्या होत्या. ही वडी झाली काय? झाली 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 वडी.
झाली की झाली.
बघू शकता पेढ्याची वडी, पेढ्याच्या वड्या केल्या <laughs> आल्या तर आणि छान झाल्या, सक्सेस झाल्यात बरं का. म्हणलं आम्ही बघू तर खरं होत्यात का नाही.
खायचेत का पेढ तुम्हाला?
लय पेढ खाऊन खाऊन कंटाळा आलाय.
पेढा खायचेत का पेढ?
हा बघू शकता पेढ, वडी वडी पेढ्याची. काय केलं मी ह्याच्यात ट्रे मध्ये असं हे केलं, प्लेन केलं आणि त्याच्या वड्या पाडल्या.
हा
बघू शकता वड्या एकंदरीत असं. आणि पापड पण सकाळी फ्रेश पापड केले, फ्रेश पापड करून बघितलं, फ्रेश पापड आहे आणि कुरडई पण आहे. कुरडई
ऑनलाईन ऑर्डर आली तरच येणार ना.
बघू शकता, कुरडई पण आहे. एकंदरीत असं चाललंय. आणि तुपाच्या पण भरण्या आम्ही भरून ठेवल्यात. तुप अजून कडतंय पातेल्यात, तुम्हाला दिसतच असेल कडतंय ती, कारण कंटिन्यू शेगडी चालूच राहते. एकंदरीत आमचं अकरा बारा वाजेपर्यंत असं से रुटीन असतं चालू सकाळचं, साडेपाच वाजल्यापासून साडे अकरा वाजेपर्यंत. बघू शकता पेढ्याचा राडा कसं काय आहे ते.
सुट्टी सुट्टी नाही.
आणि तिकडं पाणी भरून ठेवलं, खवा चाललाय, खवा पण बनवलाय.
काय ती पार्टी येणार आहे.
खवा पण ठेवलाय, माश्या झाल्या भरून, दूध टाकले.
ते एक किलोचं पॅकिंग करतो, तुम्ही सुट्टे विकायचं.
तिकडे झाला का हो खवा?
आपल्याकडे जे ग्रीन टी आहे ते एकशे वीस रुपये किलो,
खवा झालाय ना? दूर बघितलं धुराने दिसा नाही.
तुम्हाला एकशे वीस रुपये बसेल.
खवा झालाय. इकडं दूध गरम होते, त्या दुधाचाच खवा भरतो.
मनीषा मॅडम आहे.
बघू शकता तुम्ही,
त्यांना मला एकदा फोन करा आम्हाला.
दिसताय तुम्ही सगळ्यांनी. व्हिडिओ बघा बरं का.
मी नाही ॲड केला.
मी रोज बघतो, मी रोज बघतो, रोज रात्री बघितलं
नाही होय? हा बघा आमचं भाऊ बघत्यात, रोज बघत्यात. तुम्ही नाही बघत? तुम्हाला मोठा मोबाईल,
नाही, ॲड नाही केला अजून मी.
आहे की
मोठा मोबाईल आहे ना? हा मग सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केलं ना सगळे व्हिडिओ दिसतात मग.
मला दादा मधल्या दादाने सबस्क्राईब करून दिलं या, तेव्हापासून मी बघतो लय दिवसापासून.
होय <laughs> सगळे व्हिडिओ येतात मग सबस्क्राईब केलं ना सगळे व्हिडिओ.
हो बस की झालं की
हा झाला, आता काढा.
तुम्ही तुम्हाला
ती बंद कर, तिकडली चिम चालू करू का?
रात्री मी खूप जवळजवळ अर्धा तास सगळं व्हिडिओ बघत होतो मी घरी.
<laughs> हा, इंस्टाग्रामवर पण.
जेवण केलं, निवांत होतो.
हा,
हा.
ट्रे आणायचा का?
काय नाही.
आहे का ही ट्रे?
बरं.
थोडासा नमिता, थोडासा हे कर का, ह्यातच काढा अगोदर.
नाही, एकच ते भाऊ काढून. ते स्वच्छ करावं लागेल ना.
हा, स्वच्छ करायचं ते.
वहिनी कुठे गेल्या? लावायला गेल्या का?
ही झाडून त्यातलं तेल ओतून काढा.
हा, घेते आता, ही सगळंच काढते.
हा, ही झाडून काढ. या, हा तूप भरून काढा.
आणि ही तू भरायचंय का?
हे मग दुसरं तूप टाकायचं आपल्याला काढायला.
मग काय, ते बघितलं का खाली चिकटलंय का?
नाही चिकटलं, नाही नाही. हा, ही हा <laughs> मग तसं म्हणावं लागतं तुम्हाला, त्याशिवाय तुम्ही पळायचं नाही.
मला टेन्शन मला उगाच टेन्शन. हो.
हा, म्हणावं लागतं. आणि हे आपलं एकदा कपाटावर मस्त असं चकाचक कर सगळं व्यवस्थित ठेवा सगळं.
काय लागलं तर लागतंय का?
बघू शकता पेढ्याचं एवढं चाललंय.
बरं ऐका, त्याला पेमेंट
आणि तुपाच्या एवढ्या मी भरण्या भरून ठेवल्यात.
हॅलो.
जे जे कोणाची ऑर्डर येईल त्याला मी असं भरून देते.
शेट म्हणायचं ती पोलीस साहेब आले तुम्ही काय करायचं करा म्हणायचं.
हो, येतो की मॅडम, सांग किती घ्यायची?
त्यांना सांगा ना,
या अशा तुपाच्या भरण्या भरून ठेवल्या. खवा पण एकदम फ्रेश आहे. तिकडं खवा चाललाय.
त्यांना म्हणावं ही रूम द्या, पोलीस साहेब आले तुमचं तुम्ही काय ते असेल ते नंतर बघा.
हा,
आपल्याकडं ग्रीन पीस आहेत, मिक्स व्हेज आहे.
बरं, मग मला ना या सांग की मी येऊ का याद?
तुमच्याकडे येणार नाहीत कारण त्याला फ्रीजची आवश्यकता आहे. तू
नाही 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 नाही
आता सांगते का नंतर सांगते? बरं थांबा, वही पेन द्या.
मी तुम्ही कोण गेलता ना?
बघू शकता खवा. म्हणते ह्यांना सारखा खवा भरायचंच काम आहे का काय?
खव्यावरच आहे तर.
हा, खवा
खवईगिरी.
आम्ही खव्यावाले आहे.
आणि एक नंबर खवा करताय बरं का.
काय खवाईगिरी वाले ते खवाईगिरी.
हा, भारी खवा बी बनवते. तर आता त्यांना सगळं शिकवलंय आम्ही, आहे का नाही भाऊ? आता त्यात कढई चालू नाही काय वही? हा, तीच आता उठलंय का?
आहे की चालू आहे सगळ्यांना. आता सगळं आता दूध ओतलंय.
हा,
हा, पहिले गोड होत होतं.
हा.
आमच्या
फोन कुणाचा येतोय का? तुमचा फोन येतोय काय? कुठे आहे बरं फोन? नाही ना? बॉयलर चालू आहे. असं वातावरण एकदम असं छान झालेलं आहे, बघू शकता. तिकडे गाड्याचा शेड, एकंदरीत सगळं वातावरण. आणि तिथं स्वतःची डीपी आम्ही बसवलेली, डीपी, जनरेटर सगळं आहे, बघू शकता. तिथं स्वतःची डीपी आमची, लाईट जाण्याची काही भीती नाही, काय नाही. हे एकंदरीत असं सगळं आहे. तूप पण एक नंबर आपलं, एक नंबर छान असं रिस्पॉन्स आहे तुपाचा पण. बरं चाललंय, बॉयलर चाललंय.
चला, आला का बघा टेम्परेचर.
ठीक आहे. किती शिल्लक आहेत लाद्या?
लादी एकच शिल्लक आहे.
एकच.
हा, मला आहे की.
नाही नाही, मला लाद्या ना एवढं लाद्या गेल्या. किती काढले ते काल तुम्ही?
अहो लय ला चौदा पंधरा आहे ना भाऊ, पंधरा का सोळा काढल्या होत्या.
हा.
पण पंधरा पंधरा सोळा काढल्या होत्या.
सोळा सोळशे सोळशे किती झाले? सोळशे किती झाले?
बघा की मलाच येत नाही.
बरं, पाठवा त्यांचा नंबर त्यांचा नंबर देऊ का मोबाईल?
सहा किलो नसेल भरत लादी एक.
पाचच धरा.
पाच किलो.
पाच सोळा लाद्या ना, चोवीस पंचे नव्वद.
हा
बरं बरं ते मॅडमचा नंबर पाठवा.
नव्वद किलो लागतंय.
गेले की आज सगळं, तेवढी एकच लादी राहिली या. पनीर लय लागायला लागले आता पनीर आणि तूप पण आज काल लय गेलो अहो तूप पण.
कविता ताई त्या मॅडम आहेत ना, त्यांचाच नंबर पाठवते.
हम्म. औ
माझे मोबाईल नाही अगं.
हा.